शेतकरी संघटनेचे अनेक आंदोलन असतात सर, त्यामध्ये ते ऊसाचा, कापसाचा आणि सोयाबीन ह्या भोवतीच ते आंदोलन शेतकरी संघटनेची फिरत राहतात. तर एकंदरीत यातून शेतकरी संघटना या देशव्यापी, राज्यव्यापी होतात का, किंवा ह्याच भावामध्ये, ह्याच याच्यामध्ये शेतकरी संघटना गुंतल्यात का?
नाही नाही, राज्यव्यापी होणं बिणं हा वेगळा मुद्दा आहे. प्रश्न असा आहे की शेतकरी काय काय, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये काय काय अडचणी येतात.
हा. हम्म. हा.
शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये ऊसाला भाव, कांद्याला भाव एवढ्याच अडचणी आहेत का, असा प्रश्न आहे.
हा. बर.
मग तसं नाही आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतीला घेऊन हायवे केले जातात, तो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की नाही?
हम्म. हो.
त्यांची जमीनच काढून घेऊन तुम्ही जर तिथं हायवे केला, धरण बांधलं, अभयारण्य केलं आणि त्या जंगलातून तुम्हाला बाहेर काढून दिलं, तर तो जो लढा आहे त्याला ग्रस्तांचा लढा म्हणतात.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे धरणग्रस्तांचा लढा, हायवे ग्रस्तांचा लढा, त्याला शेतकरी म्हणत नाहीत.
हा.
हेच मुख्यतः मूर्खपणा आहे.
हा.
आणि जे हमी भावावरच्या बाबतीमध्ये लढे आहेत ते केवळ शेतकऱ्यांचे लढे, असं काहीतरी एक खुळसट कल्पना आणि दादांत अशी भंपक कल्पना घेऊन तेवढ्याच संघटनांना शेतकरी संघटना म्हटलं जातं.
हम्म. हो. हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
म्हणजे मग बाकीच्यांचा ह्या धरणग्रस्त संघटना आहेत, ह्या अभयारण्यग्रस्त संघटना आहेत, हे तुमच्या ही दुष्काळ घालवणारी पाण्याची चळवळ आहे.
हम्म.
अरे पण ती चळवळ शेतकऱ्यांची आहे ना. म्हणजे जिथे इथं पाणी गेलं तिथे तिथे शहरामध्ये 10-15 हजार रुपयानं राबणारे, ऊस तोडणीला जाणारे लोक होते, त्याच्याऐवजी ते स्वतःच्या गावात आले आणि ते चांगलं उत्पन्न घेऊ लागले, त्यांना हमालीला करायला जायला बंद झालं.
हो. हो. हा.
म्हणजे हा लढा आमचा जास्त महत्वाचा आहे खरं म्हणजे.
हो.
त्याला शेतकरी चळवळ कोण म्हणत नाही. एवढी मोठी पाणी चळवळ समजा आम्ही करतो, त्याला शेतकरी चळवळ कोण म्हणत नाही.
हो.
ते पाणी चळवळ, धरणग्रस्तांची चळवळ, हे भंपक कल्पना आहे.
हो. हो.
आणि उलट या ज्या चळवळी आहेत या चळवळी ह्या मूलभूत चळवळी जास्त आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
भावाची चळवळ ही दरवर्षी येणारी गोल गोल फिरणारी चळवळ आहे आणि या बाकीच्या चळवळी ज्या आहेत त्याचं नवीन जीवन प्रस्थापित करणारी चळवळ आहे.
हम्म. हम्म. हम्म.
शेतकऱ्याला उद्ध्वस्त होऊ न देणारी चळवळ आहे आणि त्या पद्धतीनं त्याचा विचार जोपर्यंत होत नाही
हम्म. हम्म. हो.
तो त्याचा विचार तसा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ही शेतकरी चळवळीचं एक संकुचित रूप हे पुढे येईल आणि त्यांनाच आपण शासन सुद्धा त्यांनाच आपला भाव देत राहील, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होते.
हम्म. हम्म. चालतो शेतकरी चळवळ सर्वव्यापी का होत नाही?
सर्वव्यापी कुठली चळवळ नाही हो.
सर्वव्यापी म्हणजे शेतकऱ्यांच्याच सर्वव्यापी होईल हो, ती कामगारांच्याच कशी होईल? प्रश्न असा आहे की तुम्ही चळवळ असाच विचार केला पाहिजे. म्हणजे ती कामगारांची चळवळ असेल, ती शेतकऱ्यांची चळवळ असेल, शेतमजुरांची चळवळ असेल, कष्ट करून जगणाऱ्यांची चळवळ, स्त्रियांच्या मुक्तीसाठीची चळवळ, स्त्रियांच्या हक्कांसाठीची चळवळ, त्यांची गुलामी संपवण्यासाठी चळवळ, जाती व्यवस्थेचं उतरंड संपवण्यासाठीची चळवळ, ही सगळी मिळून चळवळ पाहिजे. धरणग्रस्तांची चळवळ, ही कामगारांची चळवळ, ह्यानाच घोटाळा झाला सगळा. हे असं तुकडे पाडून जे चाललेलं आहे, असं न होता सगळ्यांनी मिळून ह्या तऱ्हेनं या सगळ्यांची गुलामी संपवणारी चळवळ केली पाहिजे.